महाराजांनी रवीचं जे कौतुक केलं, तर त्या कौतुकाला आमच्या शंकर बाबाचा वारसा आहे. शंकर बाबा कनगरे या गावातले संतच होते ते. तर वेळ खूप झालेला आहे आणि मी या गावचा जावई. शनीचरणी मी माझ्या शब्दांचे 2 मिनिटात तुमच्या समोर हे करतो. गोदावरीच्या काठावर बसले हे देवगाव, गोदावरीच्या काठावर बसले हे देवगाव, येथील लोकांचा शनी महाराजावर आहे मनातून भाव. येथील लोकांचा शनी महाराजावर आहे मनातून भाव. या गावाची ओळखच आहे शनी देवगाव. गावातील प्रत्येक माणसाच्या मुखी शनी महाराजांचे नाव. या गावाला निसर्गाने भरभरून दिले सुपीक जमीन आणि भरपूर पाणी. प्रत्येक गावकऱ्यांची आणि आमच्यासारख्या पाहुण्यांची श्रद्धा आहे शनी महाराजांच्या चरणी. या परिसरात आल्यावर मनाला मनशांती मिळते. या परिसरात आल्यावर मनाला मनशांती मिळते आणि येथे बसल्यावर देवाची शक्ती आणि भक्ती कळते. सर्व विचार, सर्व दुःख, सर्व विचार, सर्व दुःख विसरून माणूस या ठिकाणी फक्त श्रद्धेचा भाव मनात ठेवून असतो. म्हणून तर येथे आल्यावर एकमेकाविषयी आदरभाव दिसतो, एकमेकाविषयी आदरभाव दिसतो. पुढील काही वर्षांनी येथे असेल मोठे देवस्थान. अख्ख्या महाराष्ट्रातून भाविक येथे येईल आणि शनी महाराजाच्या चरणी लीन होईल. या देवगावचा विकास आणखी होईल. या गावाचे नाव जगाच्या नकाशावर जाईल. या गावाचे नाव जगाच्या नकाशावर जाईल. धन्यवाद, धन्यवाद.